सामाजिक क्षेत्रातील प्रभावी कार्यासाठी धुळे येथील सारा फाउंडेशन या संस्थेची केंद्रीय कार्मिक आणि प्रशिक्षण विभाग यांच्या अंतर्गत यशदा पुणे येथे आयोजित विशेष प्रशिक्षणासाठी निवड करण्यात आली आहे. या महत्त्वपूर्ण उपक्रमात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संकेत रवींद्र वाकळे यांचा सहभाग निश्चित झाला असून संस्थेच्या तांत्रिक विभागाचे टेक्निकल टीम लीडर तेजस अहिरराव हे देखील प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहणार आहेत. संस्थेच्या वतीने सामाजिक विकास, युवक सक्षमीकरण, ग्रामीण उन्नती आणि तांत्रिक नवकल्पनांवर आधारित कामकाजाचे सादरीकरण या मंचावर करण्यात येणार आहे. सारा फाउंडेशनने मागील काही काळात शिक्षण, रोजगार निर्मिती, जलसंधारण, ग्रामीण विकास, महिला स्वावलंबन, सामाजिक आरोग्य जागरूकता आदी अनेक क्षेत्रात परिणामकारक प्रकल्प राबवले आहेत. त्याचाच गौरव म्हणून यशदा पुणे येथे संस्थेची निवड झाल्याचे मानले जात आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संकेत वाकळे यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले, ही सन्मानाची संधी सारा फाउंडेशनच्या प्रत्येक स्वयंसेवक, सहकर्मी आणि समर्थकांची आहे. सामाजिक बदलासाठी तंत्रज्ञान आणि जनसहभाग यांची जोड देत आम्ही अधिक व्यापक स्तरावर काम करण्याचा प्रयत्न करू.